कसा वाच तिथं वाच आता. स हा गणपतीचा गडाला एक मात्रा हा, जुळव.
स ग डे
स गडे व अर्धा र आहे, अ, म्हणजे ग ग वर अर्धा गोल आहे ना, तो र म्हण.
सगळे व
अर्धा र त्याला ग
अदा र त्याला ग वर्ग.
वर्ग. ल
ल
काय आहे तो? अर्धा ख त्याला ख
अदा ख त्याला ख लख.
लख. हा, पुढचं वाच.
क ल
क ल आहे का? कला काय कला मात्रा विलांटी चिन्ह नाही आहे, विराम चिन्ह. कला एक मात्रा, लला एक मात्रा, मग काय म्हणायचा?
के ले
कल म्हणायचा का केले म्हणायचा?
केले केले.
हा ह त्याला ओ, हला एक काना एक मात्रा हो,
हो त्याला हो त्याला एक नाना एक हो.
कला एक मात्रा हो ते अ बलाकाना.
ते हो ते. ब.